पण या संविधानाबरोबर संविधानाचा जो पार्ट बी आहे त्यामध्ये मात्र घटना दुरुस्ती होऊ शकते. पण यामध्ये मला सांगताना अतिशय दुःख होत आहे की काँग्रेस पार्टीने ऐंशी वेळा आणि इमर्जन्सीच्या काळात अतिशय चुकीच्या पद्धतीने बाबासाहेबांच्या संविधानाची मोडतोड केली. तेच काँग्रेसवाले आता आपल्या गावागावात येऊन सांगून राहिले आहेत की भारतीय जनता पार्टीवाले संविधान बदलवणार आहे. मी तुम्हाला विश्वासाने सांगू इच्छितो की जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो आणि म्हणून या अपप्रचारापासून सावध राहा. मुस्लिम बंधूंना सांगतात की भारतीय जनता पार्टी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, असा अपप्रचार करत आहे. मला सांगा, या दहा वर्षामध्ये आम्ही अनेक योजना आणल्या. उज्ज्वला योजना आणली, आयुष्य योजना आणली, वयोश्री योजना आणली, शेतकऱ्यांना पैसा पाठवला. कुठल्या तरी योजनेमध्ये आम्ही दलित मुसलमानांवर अन्याय करण्याचा निर्णय घेतला का? बिलकुल घेतला नाही. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास हीच भूमिका घेऊन आम्ही काम केलं. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की कुठलाही माणूस हा त्याच्या जातीने मोठा नाही, धर्माने मोठा नाही, पंथाने मोठा नाही, सेक्सने मोठा नाही, तर माणूस आपल्या गुणाने मोठा आहे, याच्यावर आमचा विश्वास आहे. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता समूळ नष्ट करून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक आणि आर्थिक समता आम्हाला प्रस्थापित करायची आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला दिलेला समतेचा मंत्र पूर्ण अर्थाने पूर्ण करायचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा असं ज्यांचं वर्णन केलं ते छत्रपती शिवाजी महाराज आमचं प्रेरणास्थान आहे. आणि म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं की पुन्हा एकदा शिवशाहीची स्थापना करायची आहे, रामराज्याची स्थापना करायची आहे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांचं कल्याण करायचं आहे, भारताला सुखी समृद्ध संपन्न राष्ट्र म्हणून विकसित करायचं आहे, जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आणि त्याचबरोबर विश्वगुरु म्हणून हिंदुस्थानला पुढे न्यायचं आहे, हेच आमचं स्वप्न आहे. या समाजातल्या तळागाळातल्या शोषित पीडित माणसाला स्वाभिमानाने जगता येईल, त्याला रोटी, कपडा आणि मकान मिळेल, हाच आमचा कार्यक्रम आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की रावसाहेब दानवे यांनी लोकसभेमध्ये अतिशय उत्तम काम केलं. मंत्री म्हणून महाराष्ट्रातले अनेक प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. एक अतिशय कार्य कर्तृत्ववान असा नेता म्हणून देशाला त्यांचा परिचय आहे. या मतदारसंघात अनेक वर्ष तुम्ही त्यांच्यावर प्रेम आणि विश्वास दाखवला.
जात पात पंथ धर्म भाषा याचा विचार न करता आपल्या भविष्याचा भवितव्याचा विचार करून रावसाहेब दानवे यांच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीएचं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आणण्याकरता आशीर्वाद द्यावे अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद, नमस्कार, भारत माता की.